नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या Multiple Infos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ पुन्हा एकदा पीक विम्याच्या स्टेटस संबंधित असणार आहे. जेव्हा तुम्ही आपल्या पीक विम्याचं स्टेटस ऑनलाईन चेक करता P M F B Y या वेबसाईटवरती जाऊन, तेव्हा तुम्हाला तुमच्या पीक विम्या संबंधितले वेगवेगळे स्टेटस तिथे दिसत असतात. तर बऱ्याच साऱ्या जणांना प्रश्न पडतो की अशा प्रकारचं स्टेटस इथे दिसत आहे तर त्याचा अर्थ नेमका काय होतो, असं स्टेटस दिसल्यावर आम्हाला आमचे पैसे आमच्या खात्यात मिळतील का, अशा प्रकारचे भरपूर सारे प्रश्न शेतकऱ्यांना आणि लाभार्थ्यांना पडत असतात. त्यामुळे मित्रांनो, जे काही स्टेटस आपल्याला ऑनलाईन पीक विमा चेक करताना दिसतात त्या सर्व स्टेटसचे अर्थ नेमके काय होतात, असं स्टेटस दिसल्यावर आपल्या खात्यामध्ये पैसे येतील का, या संबंधितले वेगवेगळे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत आहोत. जर मित्रांनो तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर वरती आय बटनवरती लिंक आहे मित्रांनो, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही पीक विमा संदर्भातली स्पेशल प्लेलिस्ट आहे तर त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व प्रकारचे व्हिडिओ ते बघू शकता. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे, तर आपण जे काही मागे व्हिडिओ टाकले होते त्याच्यामध्ये बरेच सारे कमेंट आले होते आणि त्याच्यामध्ये एक कमेंट वारंवार विचारली जाते. त्याच्यामध्ये मित्रांनो एका युजरने विचारलं आहे की ते जेव्हा पीक विम्याचं स्टेटस ऑनलाईन चेक करतात तेव्हा त्यांना approved and lot creation pending आणि Aadhaar unverified अशा प्रकारचं स्टेटस दिसत आहे. तर याचा अर्थ नेमका काय होतो आणि हे स्टेटस दिसल्यावर त्यांना पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होणार का आणि जमा होणार तर किती दिवसात जमा होणार, त्या संबंधितली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. त्याच्यामुळे तुम्हाला येणारे आपले नवनवीन व्हिडिओ जे रोज आपण अपलोड करतो त्याच्या संबंधितले नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. त्याच्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात की जर तुम्हाला अशा प्रकारचं स्टेटस दिसत असेल approved and lot creation pending आणि Aadhaar unverified याचा अर्थ नेमका काय होतो. तर चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात Approved म्हणजे काय. तर मित्रांनो, Approved झालं आहे म्हणजे तुमचा जो काही दावा आहे, तुमचा जो काही पीक विमा आहे तो पीक विमा कंपनीने मंजूर केला आहे. याचा अर्थ होतो की तुमचा जो काही क्लेम केला होता तो विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आला आहे. आता lot creation pending, आता मित्रांनो lot creation pending म्हणजे लॉट म्हणजे काय, यादी. आता मित्रांनो याच्यामध्ये एक बॅच असते जे तुमच्या भागातील, तुमच्या तालुका लेवल असो, जिल्हा लेवल असो, अशा विभागातील शेतकऱ्यांची जे काही लाभार्थी आहेत अशा सर्व जणांची यादी तयार केली जाते, त्यालाच मित्रांनो लॉट म्हणतात. तर lot creation pending म्हणजे काय, जी काही यादी मित्रांनो तुमच्या भागातली ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे, ज्यांनी ज्यांनी पीक विमा केला आहे त्या सर्वांची यादी पेंडिंग आहे. म्हणजेच मित्रांनो अजूनपर्यंत तुमच्या भागातल्या जे काही लाभार्थी आहेत त्यांची यादी तयार झाली नाही, याचाच अर्थ lot creation pending. आता पुढचं जे काही आहे मित्रांनो, Aadhaar unverified. Aadhaar unverified म्हणजे तुमचे जे काही आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी योग्यरित्या लिंक नाही आहे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी चुकी झाली आहे किंवा एन पी सी आयला ते मॅपिंग नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला Aadhaar unverified असा मेसेज येतो. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, Approved म्हणजे तुमचा जो काही दावा आहे, तुमचा जो काही क्लेम आहे तो पीक विमा कंपनीने मंजूर केला मंजूर केलेला आहे. Lot creation pending म्हणजे तुमचं जे काही लॉट आहे, जी काही बॅच आहे, ती यादी आहे मित्रांनो, ती यादी तयार झाली नाही आहे, ती पेंडिंग आहे. कशासाठी? बँकेत पाठवण्यासाठी. तर ती यादी अजूनपर्यंत बँकेत पाठवली नाही आहे, म्हणजेच ती अजून पेंडिंगमध्ये आहे. आणि Aadhaar unverified म्हणजे तुमचं आधारला बँक खाता लिंक नाही आहे किंवा त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो किंवा मित्रांनो इथे मॅपिंग तुमची झाली नसेल. तर अशा प्रकारचं जर का तुम्हाला स्टेटस दिसत असेल तर याच्यामध्ये मित्रांनो तुमचे पैसे इथे अटकू शकतात, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, कारण की तुमच्या आधारला तुमचं बँक खाता लिंक नाही आहे, तुमचा बँक खात्याचा इथे प्रॉब्लेम असू शकतो. तर मित्रांनो याच्यामुळे तुमचे पैसे थांबू शकतात. आणि जर का तुमचे पैसे या कारणामुळे थांबले असतील, या कारणामुळे तुमचे पैसे जर का होल्ड झाले असतील तर याच्यासाठी काय करायचं आहे ते आता व्यवस्थित समजून घ्या. तर मित्रांनो तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही सगळ्यात आधी तुमचं जे काही बँक खातं आहे, तुमचं जे काही बँक अकाउंट नंबर आहे तो आधारशी लिंक आहे किंवा नाही ते तुम्हाला तपासून घ्यायचं आहे. तर तुम्ही स्वतःसुद्धा स-, तपासू शकता मित्रांनो. जर तुम्हाला ते तपासता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट करा या व्हिडिओला, कसं तपासायचं, आपल्या आधारला कोणतं बँक खातं लिंक आहे किंवा आपल्या बँक खात्यामध्ये कोणतं आधार लिंक आहे ते आपल्याला ऑनलाईन चेक करता येतं. ते कशा प्रकारे चेक करायचं ती माहिती तुम्हाला मी देऊन टाकेल. तुम्हाला येत नसेल तर कृपया कमेंट करा मित्रांनो, कमेंटला शंभर टक्के उत्तर दिलं जाईल. आणि मित्रांनो लिंक झाल्यानंतर तुमची जी काही बँक असेल किंवा सी एस सी असेल किंवा सी एस सी सेवा केंद्र असेल तेथे जाऊन तुम्ही D B T P M Kisan पोर्टलवर तपासा की तुमच्या आधारला व्हेरीफाय झालं आहे किंवा नाही. तर सी एस सी मार्फत तुम्ही सी एस सी केंद्रावर जाऊन तिथे डी बी टीला तुमचं कोणतं अकाउंट व्हेरीफाय आहे किंवा आधारला कोणतं बँक खाता लिंक आहे ते तुम्ही तिथे चेक करू शकता. आता मित्रांनो याच्यामध्ये जेव्हा तुमचं एकदा तुमचं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण झालं की त्याच्यानंतर लॉट क्रिएशन होऊन जाईल आणि लॉट क्रिएशन झाल्यानंतर ती काही यादी असेल मित्रांनो ती सर्व यादी बँकेकडे पाठवली जाईल आणि तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होतात. तर तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, approved and lot creation pending आणि Aadhaar unverified म्हणजे काय आणि असा प्रॉब्लेम असेल तर नेमकं काय करायचं या संबंधितली सर्व माहिती मी तुम्हाला देऊन टाकली. तर अशा प्रकारे करायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इतर कोणते स्टेटस दिसत असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, कमेंटला शंभर टक्के उठेल. किंवा मित्रांनो जर महत्त्वाचा प्रश्न असेल तर त्याच्यावरती अशा प्रकारे सविस्तर व्हिडिओ बनवण्यात येईल आणि तो यूट्यूबवरती अपलोड करण्यात येईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.